ते देशी गेस मी आता
नमस्कार मित्रांनो, सध्या आपले मिस्टर शेलगोंडे म्हणजे आदित्य युवराज जाधव हे.
तर आम्हाला दाखव. गाडी क्रमांक गाडी क्रमांक पंधरा बावन्न.
देऊन सन्मानित करावं.
ए बापू, बा बाय, बर्थडे सेलिब्रेशन झालं. आता फायनल, सेमी फायनल, फायनल होणार आहे, पण त्याच्या आधी बर्थडे सेलिब्रेशन. आणखी एक पारितोषिक राहिलं होतं आपलं आणि सगळ्यांना अंडर फाईव्ह जर मारलं तर पाचशे रुपये असा पारितोषिक होता. तर फायनल सुद्धा आपण अंडर फाईव्ह मारलेला आहे, त्याच्यासाठी हे आपले पाचशे रुपये. ठीक आहे मित्रांनो, आता आम्ही आलो तर हो, आशिष आशिष जाधव आलेले आहेत.
मित्रांनो,
एक्झामला चालले होते पण ते इथं आले. तर पहा, आम्ही आलोत आता इथं नाश्ता वगैरे चहा घ्या पिऊन आलो आम्ही. तुम्ही कुठे चालले?
आम्ही बस तेच चहा नाश्ता
चहा नाश्ता करा. पण तुम्ही चालले पेपरला, पण खेळाप्रती इतकं आदर भाव सन्मान, इतकी इतकं रस आहे की अरे थांब रे, असं काही करू नको, कॅमेऱ्यावर बोट ठेवला त्याला. तर आम्ही नेहमी असं कधी कुठे चाललो आणि मध्ये सामने चालू असले किंवा आजूबाजूला ग्राउंड असला तर आपली एक नजर त्याच्यावर जाते, आवड आहे त्याच्यामुळे. कधी आहे पेपर तुझा? आणि आमच्या सगळ्यांची इच्छा अशी आहे की आशिष यावर्षी नोकरीला लागायलाच हवा. तर ते त्याला सदिच्छा, तुम्ही सुद्धा खूप खूप शुभेच्छा द्या त्याला यावर्षी फिक्स. मग आशिषच्या लग्नाचा ब्लॉग बनवू आपण एक मोठा. चला आता ईश्वर चिठ्ठी आहे बाय, तुम्ही या नाश्ता करू. चला रे, इथं पडणार आहे ईश्वर चिठ्ठी. या बारा संघ आहेत, याच्यानुसार लॉट्स पडणार आहेत आता आमचे. ऑनलाईन चालू आहेत.
बाहेर मोजून दाखव.
भाऊंना भाऊंचा वाढदिवस आहे आज, त्याच्या निमित्त सामने असल्यासारखे झाले. चला घ्या, बारा जण झालेत का? पण एक दोन तीन चार पाचच झालेत ना, सहा सात नाही पण संघ कॅप्टन. ठीक आहे घ्या.
हे तीन आणि
हो चालेल. अरे हो, हे पण आहे बरोबर.
पुढचे पाच मिनिटं आपण वाट बघत आहोत पाच मिनिट वाट बघ आहोत आपण.
चला घ्या.
माईक घ्या ना साहेब.
आठ
नाही नाही नाही
लोक याच्यानंतर क्वार्टर फायनलच्या मॅचेस खेळणार आहेत. चार लोक आपण या आता ईश्वर चिठ्ठ्या काढून या बारापैकी चार लोक डायरेक्ट सेमीमध्ये जाणार आहेत. त्या ईश्वर चिठ्ठ्या या दोन मुलांच्या हाताने काढणार आहोत. आपल्या बारा टीमच्या चिठ्ठ्या आहेत आणि या चार
सेमीमध्ये आहे ना का क्वार्टरमध्ये आहे? आता ओके
पुढच्या राऊंडला जे असेल तो राऊंड.
क्वार्टरमध्ये आठ, या चार सेमीमध्ये जातात आणि त्या ह्या चार चिठ्ठ्या काढल्यानंतर पाच पासून तर बारा पर्यंत सिरियली म्हणजे लॉटही त्याच्यामध्ये आपण ही चिठ्ठी काढून काढणार आहोत.
ओके.
पाचव्या नंबरचा आणि येस येस एक ते आठ, ज्या आठ चिठ्ठ्या उरणार आहे ना त्याच्यातली एक एक चिठ्ठी उचलून म्हणजे लॉटही इथंच पडून जाणार आहे, कोणाविरुद्ध कोण.
नाही, एक एक ते आठ मग खालच्या राहिलेल्या.
लक्षात आलं? काही प्रॉब्लेम?
दोन एक आठ दोन सात असं त्यांचे लॉट.
आणि ते ते चार पहिले ते चार टाकून द्या लागेल तुम्हाला.
पहिले ते चार टाकतो आम्ही.
पहिल्या ज्या चार चिठ्ठ्या निघणार आहेत त्या बायच्या होतील. त्याच्यानंतर ज्या उरलेल्या आठ आहेत त्यातली जी पहिली निघाल ती एक नंबरला, दुसरी निघाल ती आठ नंबरला.
त्याला बारा चिट्ट्या दाखवून द्या पहिले सगळ्याला.
पहिले जे चार आहे ते बी वर खाली वर खालीच राहणार ना?
हो हो नाही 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 पुन्हा दुसरे चार यायचे आहे ना त्याच्यासोबत.
नंतर आपल्याला लॉट पाडायचेच आहे ना.
अरे बाहेर आहे बरोबर, पण झोन झोन कोणते? दोन झोन बनल ना.
झोनचा विषयच नाही ना काही.
हो काढा,
हा दाखवल्या दाखवून
पहिले बारा चिट्ट्या दाखवून द्या सगळ्याला, बारा टीमच्या दाखवल्या. ठीक आहे,
दाखवला ना, ठीक आहे. हो चला. हो
हे आता बायच्या निघतात चार.
पहिली चिठ्ठी हा पोरगा काढून, दुसरी हा काढून, तिसरी हा आणि चौथी हा.
वा भाई, असे पडतात लॉट्स ईश्वर चिठ्ठीने.
ओके,
ते लॉक करून द्या.
हो
लॉक करा, लॉक करा, झाकण लॉक करा.
हे इकडे इकडे टाकसाल ना तुम्ही आता? हे चार बायवाल्या चार.
हे बायवाल्या चार इथं टाकणार, मग जी पहिले दुसऱ्या आठ आहे ती
हा हो हो
हा
एक वर एक खाली.
हा, आणि याच्यातले खेळून मग यांच्यासोबत
तिथं ठेवून द्या ना,
हा, आणि त्यानंतर आपण त्या आठचा लॉट
लागणार असं.
खाली ठेवून द्या साहेब.
करू.
बरोबर. चला चला घ्या,
ए, थांबा थांबा.
थांबा रे, खाली ठेवून द्या साहेब.
काढा काढा आता.
आणि याचं रियांश.
रिलायन्स.
हा अन्वित, तू एक चिठ्ठी उचलायची पहिले.
हा आमच्या नशिबाचे कर्णधार अन्वित आणि रियांश. एक एक काढा, एक एक काढा, घाई नाही करायचे.
एक एक उचल बेटा.
कोणती एक उचल.
बस बस झालं. सांग, नाव सांगा.
हम्म.
आहे एक नंबर बाय वाली लिहून घे.
हा
जय सेवा चिखली.
जय शिवलाल चिखली.
हा चिखली,
एक तू चिठ्ठी काढ रे बेटा. थांबा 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 ना थांबा थांब
जय सेवालाल चिखली.
एक मिनिट,
थांब थांब. ठीक आहे.
चिखली गेली सेमीला.
ते फाडून टाक, फाडून टाक, फाडून विषय टाकू.
सेमीला म्हणजे तेच क्वार्टर असं.
केडी वॉरियर्स दारापूर.
तारापूर केडी,
हम्म दारापूर केडी.
हा आता तू तीन नंबर वगैरे काढायची रे बाळ. हे घे.
दारापूर केडी.
कोणती एक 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 तू काढायची आता.
कोणती काढ
तीन नंबर
ते विचार करू लागला, काढ ना कोणती बी.
नाही नाही.
करू दे करू.
हा
हा नाही रे, त्याला खेळायचं आहे भविष्यात, असं काय करतो.
हनुमान व्यवस्थापन समिती.
हनुमान व्यवस्थापन समिती.
तीन नंबर
तीन नंबर. आता हे झाले चार बाय आपले. जय सेवालाल चिखली, केडी वॉरियर दारापूर, हनुमान व्यवस्थापन समिती यवतमाळ, छत्रपती वॉरियर.
हो हो बस.
ह्या चार बाय झाल्या. तर यांचा हा सिक्वेन्स आहे.
क्वार्टर मध्ये गेले.
हो फर्स्ट सेकंड
हा, तर हे आता यांची मॅच लागेल. याच्यातला जो विनर लागेल,
संडे बी. हा एक
तो एक
विनर होईल तो
एक वाल्या एक
सोबत खेळेल.
याच्यासोबत खेळणार.
वाजता.
ग्रेट मावळा आणि लक्ष्मी मजल जा असेल तो केडी वॉरियर, यांच्यामधला याच्यासोबत आणि यांच्यामधला याच्यासोबत.
हो याच्यासोबत लक्ष्मीनगरला याच्यासोबत छत्रपती.
संपलं.
ओके चला, टाळ्या टाळ्या जोरदार.
यानंतर ते पुढे.
चला शाबास, नशिबाना जसं आहे तसं. चला मस्त, चला ओके चला तुम्ही जरा बसा.
या ठिकाणी सेकंड आपण लवकरात लवकर सामन्याला सुरुवात करून द्यायची आहे.
हे पा भाई,
अजून जरा, अजून जरा. अरे बस झालं रे बाबा.
<laughs> आव घ्या आणखी. ए काळवा, ए
अरे बस झालं रे. अरे बस खरं, बस झालं, खरं बस झालं. बस झालं रे दा.
अबे बर
अकरा यायले.
बजार उठे, उभे राहा उभे राहा.
चला भाई, यांची मॅच आहे आता. बेस्ट लक. चला. ते सिरियस मॅच.
नमस्कार मित्रांनो, सध्या आपले मिस्टर शेलगोंडे म्हणजे आदित्य युवराज जाधव हे,
ते आम्हाला दाखव. गाडी क्रमांक पंधरा बावन्न, गाडी क्रमांक पंधरा बावन्न. ते हात असा कर काय.
अरे सॉरी सॉरी सॉरी
हा अबे काय उलटा सरळ असा
हे भगवान, हे वारे वा सॅमसंग
सध्या विश्रांतीच्या
काय
गुरु, सॅमसंग गुरु प्रति घेत कोणी आगा आपण
सध्या विश्रांतीच्या मूड मध्ये
असा फिरणं मी येऊ दे ना सगळ्यांना.
असं दाखव ना.
हा
हे बघा मित्रांनो,
हे इथं आम्ही
अशी ही कोणती पद्धत आहे ब्लॉगिंग करायची?
आम्ही
या हातात पकडते मोबाईल
ब्लॉगिंग करणं
हा
असं.
कोणी शेगाव टुरे मामेलो युद्ध काढू
हा हा ते पण ते हात. हा आता आता जमलं.
अरे कधी केली नाही, गरीबाचं लेकरू पहिली वेळेस करायला थोडाफार चुकवणारच झालं
हो
दाखव त्यांना की लाईक
मित्रांनो.
गरीब आहे दाखव.
वाढली पाहिजे आपल्याला.
आणि बघा मित्रांनो, आदित्य युवराज जाधव फार थकलेले आहेत व्लॉगिंग करून करून आणि त्यांचा पदभार सध्या मी सांभाळलेला आहे.
सांभाळलेला. हा पुढं सामना खूप मोठा रंगलेला आहे.
आणि तरी ह्या इथं सध्या टाइमआउट चालू आहे. सामना फार रंगलेला आहे.
सूर्याने सूर्यास्त करायचे.
चुरशीचा चुरशीचा सामना सामना फार रंगलेला आहे. आणि यात सूर्याने खूप पॉईंट दिले आहे. सूर्या इकडे हात दाखव सूर्या. हा प्लेअर, हाच तो प्लेअर जो
जो जो सा जो सहा जणांचा जीव खातोय.
जो जीव खातो. एवढे त्यांनी चीज दिली आणि पॉइंट दिले, मी
सामना झाले सामना सामना झाल्यावर ते सहा जण त्याचा जीव खातील,
आतापर्यंत दोन फायनल जिंकले ते, एवढे चेंज दिले.
ते जीव खातील अशी परिस्थिती आहे.
अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता चालू आहेत सामने.
आणि हे बघा ग्राउंड, ग्राउंड फार काय
इकडे काय
अरे कहना क्या चाहते हो?
फार व्यवस्थित आहे ग्राउंड.
काय सुसंगत.
नाही नाही
तर याच्यानंतर आता हे क्वार्टर फायनलचे सामने सुरू झालेत.
सृष्टी
लवकरच आता सेमी फायनलचे सामने सुरू होतील.
चालू होतील, कंटिन्यू पाहत राहा.
तुम्ही ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. धन्यवाद. आणि मी खेळ्यात दोघ जण तिघ जण होतो आम्ही.
नमस्कार मित्रांनो, आमचं बंधू बंधुप्रेम बघा, अर्धा अर्धा आम्ही खात आहोत.
दाखव तोड ना बे त्याला. घ्या अर्ध राहू दे, बस झालं.
आमचं फार बंधुप्रेम आहे.
केले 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 केले.
चालू झाली मॅच. ये लई पॉईंट द्यायला.
हम्म हा वाला सूर्या, दोन नंबरचा सूर्या.
बाबा आपल्याला सोबती आलेले आहे. ये याच्यात बोल ना, याच्यात बोल ना. या आमचा मित्र आहे ना, याची याची भाची आहे ही. तर ती हा भाची आहे का तू याची? तुझ्या मामाचं नाव सांग ना आधी. गोली मामा. गोलू मामा जिंकला की हारला? हारला म्हणतात. अरे आता मी आहे ना, मी एक मामा आहे. मग
चेंज.
हे बाबा अशी सिस्टीम आहे आता सध्या.
पुसद पंधरा, दानापूर सोळा.
पॉइंट जर पडला तर ढोल ताशे वाजणार प्रत्येकाच्या. पलीकडे पडला अलीकडे पडला तर ढोल ताशे. आणि नाचायला चीअर लीडर सुद्धा आहेत. <laughs> आणखी दोन तीन आहेत तिकडे आहेत ते त्या साईडला. आता हे तर भाई आता सामने आता शेवट शेवट आलेला आहे. आणि हे बाईसाजी आम्ही बसून आहोत. एक क्वार्टर फायनल सुरू आहे, त्याच्यानंतर सेमी फायनल आणि सेमी फायनल नंतर फायनल. ते तशी वाजवायची सिस्टीम. आणि हे पण नाईक साहेब झोपले, थकले. म्हणजे प्लेअर अक्षरशः थकून जातात खेळायला आल्यावर. आणि रात्रभराची झोप नाही यांना. मी तरी झोपलो होतो, पा कसे झोपले.
चला आता आपण भेटू सेमीफायनल आणि फायनल नंतर. ओके बाय, बर्थडे सेलिब्रेशन सुरू आहे आता. ए तुरा बर्थडे सेलिब्रेशन पाहू ना. वा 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 वा, हॅपी बर्थडे.
आम्ही ना केक खायची वाट पाहता, पण केक काही भेटला नाही.
केक खायचा आपल्याला, केक केक. वा बाय. ए बापू, ए ए भाई सामने राहिले आता बाजूला. नाचो नाचो, दोन स्टेप दोन स्टेप होऊन. ए ए ए ए हो गया. ए बाय, याला याला कॉम्पिटिशन पाहिजे. ए येऊ घ्या. बा बाय, बर्थडे सेलिब्रेशन झालं. आता फायनल, सेमी फायनल, फायनल होणार आहे, पण त्याच्या आधी बर्थडे सेलिब्रेशन. बाकी बाकी सेलिब्रेशन नंतर. आता
आदरणीय ढोले साहेब, पुष्पगुंज गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष, सचिव माझे मित्र श्री गुलानीजी, हनुमान व्यवस्थापन समितीचे सचिव श्री संजयजी ठाकरे.
यांना देऊन सन्मानित करावं. त्यानंतर फायनलिस्ट फुलसावंगी टीमचे श्री अदनान यांना बेस्ट नेटरचं पारितोषिक जात आहे. रुपये एक हजार रोख. श्री मनोजजी गुल्हाने यांना मी विनंती करतो की त्यांनी बेस्ट नेटरचं पारितोषिक यांना देण्यात.
पण फायनल मारलं म्हणून आता फटाके आहेत, तुम्ही आतिषबाजी पहा फक्त आता. Yes, come on come on Banjara colony, come on. आपला आपली ट्रॉफी घ्यायला जायचं आपल्याला.
समजू नका,
थांबा आता. साई,
जिंदगी खेलती भी उसी के साथ है. बंजारा टीम जिंदगी खेलती भी उसी के साथ है जो खिलाड़ी बेहतरीन होता है.
हा आपल्यासाठी दोन शब्द आहेत भाई.
दर्द सब एक से है मगर हौसले सबके अलग अलग है. दर्द सबके एक है मगर हौसले सबके अलग अलग है. कोई हताश होके बिखर जाता है तो कोई संघर्ष करके निखर जाता है.
वा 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 वा, कमान बंजारा कॉलनी.
मागच्या वर्षी तुम्ही रनर अप होते, या वर्षी तुम्ही विनर होऊन किसी का काम. यानंतर आपल्या या
भाई हे आता तीस चाळीस आहे, तर आपण एवढ्यावर समाधान
हे जात आहे पाच हजार पाचशे पंचावन्न.
बघा. कमान. हे पाय इकडं पण आहे काहीतरी. अरे ते हे गेले. अरे वा, मित्रांनो ते बघ ना
ग्राउंडवर आहे, लक्षात ठेवा मित्रांनो.
ते मित्रांनो. बढ्या बढ्या, थर्ड प्राइज, कमान. हे आहे भाई थर्ड.
त्यांनी आज द्वितीय बक्षीस पटकावलेलं आहे पंधरा हजार पाचशे पंचावन्नच. टीम फुलसावंगी
सेकंड आता आपला आहे भाई, चला तयारी चला.
बॉल यहाँ
हो गेले भाई.
यांचे झेंडे काढलेले आहे. यांच्याबद्दल मी सांगू इच्छितो, जरा कामयाब तो होने दो मुझे दोस्त, जरा कामयाब तो होने दो मुझे दोस्त, फिर मेरे दिन भी बदल जाएंगे. जो चार लोग मेरे पीछे बातें करते हैं वह भी मेरे पीछे चले आएंगे, वह भी मेरे पीछे चले आएंगे. टीम पुसद प्रथम पारितोषिक बावीस हजार दोनशे बावीस. मी संपूर्ण मंचाला विनंती करतो त्यांनी प्रथम पारितोषिक आपल्या हस्ते चषक देऊन बंजारा टीम पुसदचा स्वागत करावं.
कोण रे, बरं नाही का?
हा, काही खाली बसा, काही वर बसा. टीम बंजारा पुसद प्रथम पारितोषिक विनर स्मृति चषक. वक्त से लड़कर जो नसीब बदल दे, वक्त से लड़कर जो नसीब बदल दे, इंसान वही जो अपनी तकदीर बदल दे. कल क्या होगा कभी मत सोचो, क्या पता कल वक्त खुद अपनी तस्वीर बदल दे, कल वक्त खुद अपनी तस्वीर बदल दे. टीम पुसद अभिनंदन तुमचा. हे स्मृती चषक व्हॉलीबॉलचे खुले सामने स्वर्गीय श्री डालूरामजी बोलरे साहेब, स्वर्गीय डॉक्टर मुश्ताक
हो वैस गाईज
प्रथम
शेख,
गाईज पहिला परि पारितोषिक आणि हे आपला बावीस हजार
पारितोषिक फायनली फायनली
खोडके गुरुजी,
दोन्ही अकरा अकरा बावीस एकदा झाले.
दोन दोन वेळा फायनल हारल्यानंतर दोन
स्वर्गीय
अकरा अकरा बावीस
फायनल हारल्यानंतर हे आणलं आहे.
गजाननजी बंगळपल्लीवार यांच्या स्मृतीप्रित्यर्थ
अकरा अकरा बावीस. आणि यामध्ये खूप मोठं योगदान आहे आमच्या मोठ्या भावाचं. काय खेळलेत काय, एक नंबर.
आमची हनुमान व्यवस्थापन समिती सत्यनारायण लेआउट पुष्पकुंज सोसायटी हे सामने नेहमी आयोजित.
ए इकडे अरे, इकडे इकडे अरे माझा ए इकडे अरे. ए, ये रे, आशिष.
तर हा स्मृती चषकाचा कार्यक्रम
कॉंग्रॅच्युलेशन मामा, खूप खूप अभिनंदन तुमचं, खूप खूप अभिनंदन तुझं.
मनोज कामनार यांना आभार प्रदर्शनाकरता आमंत्रित करतो.
Thank you. हो चला ठीक आहे, चला चला घ्या फोटो फोटोशूट चालू आहे भाई.
या कार्यक्रमानिमित्त
आता आपण जाऊ घरी. तर अशा प्रकारे आजचे सामने तर खूप चांगल्या प्रकारे झाले, एक नंबर झाले.
द्वारा आयोजित
हो जाओ ना, चलने दो ना. क्या नाम है आपका? भूपेंद्र जोगी.
रोख शुल्क
हे
रोख शुल्क आपल्याला असा
तर मित्रांनो अशा प्रकारे आजचे सामने समाप्त झालेले आहे.
धन्यवाद.
कसे वाटले? चला हा घ्या, काय करायला सेल्फी घेतात, चला हडा, हे ब्लॉगिंग चालू आहे. चांगला ये ना पुढे ये ना. तर आणखी एक पारितोषिक राहिलं होतं आपलं, आणि सगळ्यांना अंडर फाईव्ह जर मारलं तर पाचशे रुपये असा पारितोषिक होता. तर फायनल सुद्धा आपण अंडर फाईव्ह मारलेला आहे, त्याच्यासाठी आपले पाचशे रुपये. ठीक आहे, धन्यवाद.